आपुलकीची सेवा हाच विश्वासाचा पाया. पृथ्वी बिल्डर अँड डेव्हलपर्स तासगाव आपल्यासाठी घेऊन येत आहेत आकर्षक एलिव्हेशन असलेला शांत रम्य परिसरात वास्तुशास्त्रानुसार फ्लॅट. तासगावमधील सर्वात सुंदर अशा गणेश कॉलनीमध्ये प्रशस्त फ्लॅट स्कीम आपल्या बजेटमध्ये वन बी एच के आणि to be H K flat आजच बुकिंग करा. संपर्क पृथ्वीराज महादेव पाटील, सत्याहत्तर शहाण्णव झिरो झिरो ब्याण्णव झिरो झिरो, शहाऐंशी अडुसष्ट ब्याऐंशी शहात्तर चौऱ्याण्णव. साईट पत्ता पृथ्वी प्लाझा, गणेश कॉलनी, तासगाव कॉलेज पाठीमागे, डी पी रोड, तासगाव. ऑफिस पत्ता पृथ्वी डेव्हलपर्स, छत्तीस, औद्योगिक वसाहत. आम्ही तलावातील दूषित आणि गढूळ पाणी पितोय, नागरिक संतप्त, प्रशासनाचे दुर्लक्ष, तात्काळ पाणी टँकरची मागणी. तासगाव तालुक्यातील मोराळेपेठ गावात पिण्याच्या पाण्याची तीव्र टंचाई आहे. नागरिकांवर तलावातील दूषित आणि गढूळ पाणी पिण्याची वेळ आली आहे. प्रशासनाचे याकडे पूर्ण दुर्लक्ष आहे. प्रशासनाने तात्काळ लक्ष द्यावे आणि पिण्याच्या पाण्याची टँकरची सोय तात्काळ करून द्यावी. टेंभूचे पाणी तलावात तात्काळ सोडावे, यासाठी सरपंच व नागरिक संतप्त झाल्याचे दिसून आले. पाहुयात नक्की काय परिस्थिती आहे त्याबाबतचा हा रिपोर्ट. S K news Marathi, Pratik Rankhambe, Tasgaon.
Tasgaon पूर्व भागात जसे की मांजर्ड असेल, मोराळा असेल, पेड असेल, आरड असेल, अशा अनेक गावात पाण्याची भरपूर अशी तीव्र टंचाई जाणवते. त्यातल्या त्यात मोराच्या तलावामध्ये सध्या आपण इथं उपस्थित आहोत. तर तलावामध्ये डायरेक्ट मोटर बसवून तलावामधील पाणी जे आहे ते पिण्याच्या पाण्याच्या विहिरीच्या साईडला सोडलेलं आहे. तर इथली परिस्थिती नेमकी काय आहे ते आपल्या गावचे सरपंच आहेत, त्याचबरोबर ग्रामस्थ आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. तर काय सांगाल, पाणी डायरेक्ट तलावाच्या ह्याच्यात मोटर बसवून विहिरीपर्यंत सोडले, पाण्याची परिस्थिती गावची कशी आहे सध्या?
आता सध्या इथं परिस्थिती अशी आहे की दोन तीन दिवसाला पाणी सुटतंय, ते बी किती पंधरा मिनटं सुटतंय. आणि अशी परिस्थिती गावाची आहे की आत्ता विहिरीत एक अर्धा तास मोटर दहाची चालत्या आणि त्याच्यावर काय टर्नओव्हर फिरत नाही. जलजीवनमधनं आपण पूर्वीची कनेक्शन आणि आत्ताची नव्वद कनेक्शन अशी दोनशे कनेक्शन दिले ते आत्ता नव्वद कनेक्शनला काय पाणी देऊ शकलो नाही. तर आता पाणी नाही म्हणल्यावर जनावरं, गुरं भांडी धुवायला, कपडे धुण्यासाठी तर आपलं हे का मुबलक असं पाणी, म्हणून आपण एक गट्टू मोटर घेतल्या, ती तळ्यात टाकून ह्या गावाला पाणी पुरवठा आत्ता मी सध्या करतोय. पिण्यासाठी म्हणून गावात कुठेही पाणी नाही. वाडी वस्तीवरून मागणी जोरात आहे, पण तासगाव तालुका हा पा टँकरमुक्त असल्यामुळं कुठंच टँकर नाही ते असं म्हणून असं वरनं रिपोर्ट आहे. त्यामुळं टँकर मागणी हो करून सुद्धा मिळत नाही. तर टँकर मागणी झाली तर पिण्यासाठी.
शकत नाही. मी हीच पाणी पितो या. आम्ही तुम्हाला पिऊन सुद्धा दाखवतो, या तुम्हाला दाखवतो, पिऊन दाखवतो पाणी. हे बघा, हे बघा.
म्हशी पोहतात म्हणा. हे आम्ही रोज पाणी पितोया, हीच पाणी आम्ही रोज पितोय. आता प्यायला काही मला अडचण नाही, ही हीच पाणी आम्ही रोज पितोया. पैसे भरून काय आम्हाला आणायची कॅपॅसिटी आमच्याकडे पैसे भरून ग्रामपंचायतीचे पैसे पाणी न्यायची आमची काही कॅपॅसिटी नाही.
शेतीला शेतीच्या पाण्याचं
शेतीच्या पाण्यात सगळं जमिनी सगळ्या वाळून गेल्या, त्या कुठेही चौकशी करा, कुठलं कुठल्याही भागात जावा आणि बघा एखादा एखादा बोरवेल चालू नाही.
यांची इतकी वाईट अवस्था झालेली की जनावरांनाच पाठीमधून पाहताय पाणी अगदी थोडंच आहे, प्यायला पाणी पेययोग्य सुद्धा पाणी नाही. ही गाव जनावर पण यात आहे आणि ग्रामस्थ पण हेच पाणी पितात. इतकी वाईट अवस्था गावात झालेली आहे. त्याचबरोबर शेतीला म्हटलं तर आज मोरे मळ्यापर्यंत लोकांच्या बागाच्या छाटण्या खोळंबलेल्या आहेत. लोकांना अजिबात.
एखाद्याची स्कीम झाली असं म्हण आहे. आमच्याच जमिनी गेल्या ना आम्हालाच, म्हणजे काय म्हणायचं आहे शेवटी तळ उशाला आणि घशाला कोरड आहे आमच्या.
तलावात दोन तीन वे होलं मारलेले आहेत. तिकडे एक दिसतंय, तिकडे काय तिकडे एवढं असून पण इथल्या इत- एवढ्या जवळ विहीर असून पण ह्याच्यात पाणी येत नाही. पण आता गावात कसं खर्चासाठी तर पाणी उपलब्ध व्हायसाठी म्हणजे आमच्या ग्रामपंचायतीने तशी सोय केली आहे. या तलावातनं डायरेक्ट ही असं मोटर बसवून इकडनं पाणी जाते. म्हणजे हाही एवढं पाणी आमच्या गावाला पण पुरत नाही. त्यात आणि ऐकाय मिळतं ही नवीन स्कीम इथनं जाणार आहे, त्या ही जाणार आहे. ती जर स्कीम झाली तर इथं पाणी यायचा, बाहेरनं पाणी कुठलं आलेलं नाही आत्तापर्यंत. आणि हाही जर गेलं तर म्हणजे आमच्या गावचं दु- उन्हाळाच होणार ना, दुष्काळच पडणार, पडल्यासारखं होणार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं आहे, हा एवढं दिसतंय तुम्हाला इथं पाणी, पण ती जनावरं ही बघा, या आता पाणी कुठंच नसल्यामुळे सगळी जनावरं ही इथंच येतात प्यायला पाणी.
प्रश्न मोठा आहे आणि गढूळ पाणी प्यायला तळ्यातलं तर जनावर ते सगळी त्या हगणं म्हणा, मुतणं म्हणा, त्यातच असते त्या तळ्यात. तेच पाणी पुन्हा मग गावाला प्यायला लागते आणि त्याच्यामुळे आजार म्हणा, मोठा आजार पुन्हा.
अहो, ही पाणीच काय घेऊन बसल्या, तीन किलोमीटरवरनं पाणी जनावर कुठंच प्यायला माणसाला नाही, चिमणीला प्यायला नाही. तीन किलोमीटरवरून ही जनावर माझी घेऊन आली बघा पाणी पाजायला.
तुम्हाला पाणी पिण्याची अवस्था
अगदी वाईट परिस्थिती आहे. ह्या तळ्यातलं पाणी बाटल्या भरून घेतोय आणि हेच पितोय आम्ही. पाण्यात बुडवतोय, गार झालं की हेच पितोय.
तर अशी परिस्थिती
तेव्हा ते जोडीदार आहे, त्याच्या खांद्याला वायरची पिशवी आहे, त्यात पाणी बाटल्या, आता बाटली भरून घेतोय, त्या गार पाणी बुडवतोय आणि हेच पाणी आम्ही दिवसभर पिणार आहे आता.
तर अशी परिस्थिती तलावातलंच पाणी पिण्याची परिस्थिती इथल्या नागरिकावर नागरिकांवरती आहे, ग्रामस्थांच्या वरती आहे. तर अशी भयानक पण तीव्र टंचाई पाणी.
शासनाकडून आमची एकच विनंती आहे की आता टेंभूचं पाणी जवळ आलेलं आहे, म्हणजे ते चार दोन दिवसात सुटण्याच्या मार्गावर आहे, तर त्या पद्धतीने एक तलाव भरून मिळावा, एक नंबरची गोष्ट. दुसरं म्हणजे आता हे खडूळ पाणी आपण देतोय, ह्याला मला फिल्टरची गरज आहे, तर हे फिल्टरेशन करायची प्लांट मला द्यावा. आणि तिसरं एक महत्त्वाचा मुद्दा आहे की सौर ऊर्जा प्रकल्प इथंच बसवून सौर प्रकल्प, फिल्टरेशन प्लांट आणि टेंभूचं पाणी आता येतंय, ते येऊ शकतंय, केलं तर होऊ शकतंय. तर ते आलं तर मी स्वच्छ पाणी, चांगलं आणि मुबलक पाणी गावाला देऊ शकतो.
तर अशा पद्धतीनं ग्रामस्थांची मागणी आहे की टेंभूचं जे पाणी आलेलं आहे तात्काळ तलावामध्ये सोडण्यात यावं.
जे फिल्टर प्लांट आहे तो तात्काळ बसवून मिळावा, तर ह्या गावाला पिण्याच्या पाण्याची सोय होईल व सर्व ग्रामस्थ.
S K news Marathi, Pratik Rankhambe, Tasgaon.